लक्ष्मण हाके यांना धारेवर धरण्यात आलं. परभणीमधील आंदोलनाच्या ठिकाणी आंबेडकरी अनुयायांकडून हाकेंना खडे बोल सुनावण्यात आले. तर मी कुठेही वाल्मिक कराडचं समर्थन केलं नाही असं उत्तर हाकेंनी दिलंय.
भागातला तुमचा काही राग असेल तर तिकडे काढा. इथं आंदोलनात तुम्ही आमच्यासाठी इथं आलेला आहात.
मी मी
तुम्ही थांबा थांबा, इथं कोणी राजकारण करायचं नाही.
नाही, राजकारण कोण करते?
हाके साहेब, हाके साहेब,
कोण करते राजकारण? राजकारणाची भूमिका कुणी घेतली?
हाके साहेब आपल्याला भेटायला या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं आपण शांतपणे ऐकून घेतलं पाहिजे. त्यांचा त्या- कोणी हाके साहेब नाही इथं उद्या मुख्यमंत्री सुद्धा येणार आहेत. आपण सगळ्यांना त्यांचं ऐकून घ्या, त्याच्यानंतर आपल्याला काय बोलायचं बोला. यांच्या भागामध्ये जर यांचं काही राजकारण, थांबा हो, बोलू द्या, बोलू द्या, बोलू द्या.
काही राजकारण.
यांच्या भागातलं काय राजकारण असेल यांनी तिकडे जाऊन करावं. आमच्या जिल्ह्यात कोणी इथं येऊन लुडबुड करू नये ही सगळ्याला विनंती आहे. पंचवीस दिवसापासून आम्ही आंदोलन चालवलो, अख्खा महाराष्ट्र आमच्याकडे बघायला आहे. तुम्ही तुमचं राजकारण तुमच्या घरी करा, इथं राजकारण करायची ही जागा नाही, एवढं सांगायला या ठिकाणी.